हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे,
डबल टर्न टर्न कसं करतात?
तर वाजलेले आहेत चार वाजून चव्वेचाळीस मिनटं झालेली आहेत आणि आम्ही चाललो आहेत आता बदलापूरला. पहिली ट्रेन पकडणार आहे आज. इथे कोण कोण आहे? चिराग आहे, मंथन, मंगेश आणि इथे आहे परी. तर आम्ही आता चाललो आहे लग्नाला. आज श्रद्धाच लग्न आहे. तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा नक्की करा. तर आता आपण डिरेक्टली भेटू बदलापूर स्टेशनला. आम्ही पोहोचलोय आता ठाणा स्टेशनला आणि गर्दी बघा पाठीमागे. जनशताब्दी एक्सप्रेस. गावात जायचा काय? गावी जायचंय?
आता नाही, नंतर लग्नानंतर, लग्नानंतर जायचं.
<laughs> तर आम्ही ठाणा स्टेशनला पोहोचलो आणि गर्दी बघा एवढी. मला वाटलं आम्हीच सकाळी लवकर उठत असेल तर बाकी भरपूर गर्दी आहे.
तर इथे तेंडुलकर मंगल कार्यालयामध्ये श्रद्धाच लग्न आहे आणि ते फर्स्ट फ्लोअर ग्राउंड फ्लोअरला इथे मुंजीचा कार्यक्रम होता. तर आपल्याला काय वाटलं की मला वाटलं की इथेच आपला प्रोग्राम आहे.
बदलापूरला पोहोचलो आम्ही. त्यानंतर ऑटो पकडली आणि मग पोहोचले आता इथे हॉलवरती. आता वाजलेले आहेत सहा वाजून चोपन्न मिनटं झालेली आहेत.
त्यानंतर आता आपण पोहोचलेलो आहे वरती फर्स्ट फ्लोअरला. तर इथे मस्त असं हॉलचं डेकोरेशन पण झालेलं आहे आणि काल म इथे मंथन आता खूप एक्सायटेड आहे ना. आम्हीच पहिल्यांदा आलो होतो हॉलवरती, कारण की सकाळी लवकर पोचायचं होतं. पुण्यवाचन हे आठ वाजता चालू होणार होतं, त्यामुळे आम्ही पावणे बघितलात तुम्ही, आम्ही सात वाजताच इथे तया म्हणजे हॉलवरती येऊन पोचलो. त्यानंतर आता पुण्यवाचनची तयारी करायला घेतली. श्रद्धा पण आली लगेच, सव्वा सात साडेसातपर्यंत म्हणजे ती आली. त्यानंतर आपण पुण्यवाचनची आता तयारी करायला घेतलेली. पहिल्यांदा आमच्याकडे पुण्यवाचन होतं, त्यानंतर नीम सांडवायचं, त्यानंतर मग माळेची तयारी म्हणजे लग्नाची तयारी होते. तर इथे सिंपल असा मेकअप पण केलेला आहे आणि श्रद्धा आता पुण्यवचनाला बसायला चाललेली आहे. तर त्या मुंडावळ्या बांधूनच आम्ही पुण्यवचनाला बसवतात. तर इथे मस्त अशी रे श्रद्धा रेडी झालेली आहे. तर इथे मी तयारी करून घेते तिची सगळी, म्हणजे मुंडावळ्या वगैरे बांधायचे तर त्या बांधून घेणार. आणि इथे सिंपल असं फर्स्ट मेकअप लुक झालेला आहे श्रद्धाचा, सिंपल आणि स्वीट, जास्त काही हेवी नव्हता मेकअप. आणि आता इथे ती चाललेली आहे पुण्यवचनाला बसण्यासाठी. तर पुण्यवचन पहिल्यांदा
पहिल्यांदा आता श्रद्धाचं पुण्यवचन होईल. अवतार बा आमचा. आता आम्ही चाललोय नाश्ता करायला.
हो दाखवते ना.
तर इथे पुण्यवचनाची तयारी पण झालेली आहे. वरती मस्त असं नाव पण लिहिलेलं आहे श्रद्धा आणि महेश. श्रद्धाच्या मिस्टरांचं नाव आहे महेश. आणि इथे आता रुखवत मस्त असं मांडून ठेवलेलं आहे. तर आमच्याकडे रुखवत असं म्हणजे असं तुम्ही बोलत असाल की संसार सेट वगैरे काय, असं संसार सेटचे आमच्याकडे प पद्धतच नाही, रीत नाही आहे, रीतरिवाज असे संसार सेट देण्याचं काहीच नाही आहे. फक्त नारळ आणि मुलगी आमच्याकडे मा म्हणजे तो मोठा मान असतो, तर त्यामुळे आमच्याकडे संसार सेट हा दिला जात नाही. तर इथे आईचा निरोप म्हणजे असं वेगवेगळे तुम्हाला जर काय इच्छा असेल तर तुम्ही रुखवतामध्ये काही पण म्हणजे देऊ शकतात. तर आता रुखवत असा कॉमन झालेला आहे. तर तिथे रुखवतासाठी रुखवत बघताय तुम्ही, सुंदर असं इथे सजवलेलं आहे रुखवत. तर श्रद्धाचा असं मस्त असं इथे रुखवत आहे आणि निरोप वगैरे म्हणजे ते आईचा निरोप, त्यानंतर सप्तपदी, माहेरचा माहेरचा चुडा, त्यानंतर सौभाग्य अलंकार, म्हणजे प्रत्येक अलंकाराचं इथे महत्त्व दिलेलं आहे. त्यानंतर इथे जी भांडी दिलेली आहेत म्हणजे आयराची असतात, तर ती पण ठेवलेली आहे तिथे, म्हणजे ते घरातून देतात मुलीला. तर म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही देऊ शकतात. असं काही नाही आहे की संसार सेटच द्यायचा पूर्ण किंवा असं म्हणजे एवढे एवढेसेच ते सोनं वगैरे दागिने, असं आमच्यामध्ये काहीच रीतिरिवाज नाही आहेत. तर इथे आता आम्ही नाश्ता करायला आलो आहे. तर नाश्ता मस्त असं करून घेतो.
विशू आणायला सांग ना.
तिकडे पुण्यवचन चालू आहे, तर इथे आम्ही मस्त असा नाश्ता करून घेतो.
आणि काय मेंदूवडा आहे,
आणि काय चहा आहे?
चहा पण आहे.
हं.
मग आधी दोनच घे. हे चहा पण दे ना मला.
मी आणतो चल.
मस्त गरमागरम नाश्ता करायला या. चला
घेतलं?
परी ती बघ करवली.
तर नाश्ता करून पण आलो. त्यानंतर श्रद्धाचं इथे पुण्यवचन पण झालं. त्यानंतर निम सांडवणं झालं. निम सांडवणं म्हणजे असं आंघोळ घालतात, तर ती कोकणात वेगळी पद्धत आहे. तर काहींना माहिती नसेल त्यासाठी सांगते. त्यानंतर आता आपण इथे फायनली जो विधीचा लुक असतो तर तो इथे रेडी झालेला आहे. Second look makeup look ready झालेला आहे. तर आता माळेची तयारी चालवली आहे चालू आहे. आणि हा जो तुम्ही आता हे बघतायत ह्याच कपड्यामध्ये गुंडाळलेल्या साड्या वगैरे आहेत, तर त्या आपल्या रिसेप्शनची साडी किंवा पूजेसाठी वगैरे ज्या लागणाऱ्या साड्या आहेत ना, तर त्या नवरी मुलगीच्या त्याच्यामध्ये आहेत. तर सासरची मंडळी पाच जणी येऊन ते मुलीला हे करतात, ते सा आणून ओटी भरतात ती साडीची. आणि त्यानंतर मग हे जो मुहूर्तमणी आहे तो माझ्या हातात आहे, तर तो ती पहिल्यांदा तिला बांधायचा, म्हणजे मुलाने मुहूर्तमणी असतो तो एक छोटा मणी असतो. त्यानंतर पाच असे काळे मणी घेऊन ते धाग्यात ओवून म्हणजे ते गळ्यात बांधायचे असतात तिच्या लग्नाला, म्हणजे लग्न लग्न लागण्या अगोदर हे पहिल्यांदा तिला बांधून घ्यायचे. फास्ट फास्ट मी फॉरवर्ड केलेला आहे व्हिडिओ, खूप मोठा होईल त्यासाठी. तर इथे मी बांधून घेते. आणि इथे जी लोकं आलेली आहेत म्हणजे त्यांच्या म सासरची लोक मंडळी आलेली आहेत, तर ती घेऊन येतात, तर ते आपण बांधून द्यायचं तिला. तर इथे मस्त असं बांधून घेतला. त्यानंतर आता लग्नाला म्हणजे अक्षताला टाय, आता अक्षता कशी साडेबाराच्या मुहूर्त आहे, तर त्यामुळे कसं आता घाई गडबड खूप झालेली आहे. आता इथे आधी जाण्याआधी पटपटीची तयारी करून घेऊया. त्यानंतर आता हिची मंडवळ्या किंवा ज्या भाशिंग आहे तर ते पण बांधून घ्यायचं आहे. तर हे इथे सगळे लेडीज मंडळी आलेली आहेत रूममध्ये आणि गडबड गडबड सगळी चालू झालेली आहे. त्यामुळे कसं फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे, खूप व्हिडिओ मोठा होत होता, तर त्यामुळे इथे नाही इथे बाकीचं काही थोडंसं सेम राहिलं होतं, म्हणजे पिनअप वगैरे करायचं राहिलेलं, तर ते मी करून घेते. आणि हा जे हे लुक तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे बाशिंग बांधून घ्यायचं आहे लग्नाला जाण्या अगोदर, ते म्हणजे त्या लोकांनी आता येताना म्हणजे मुलाकडचे जे लोकं असतात ना, तर त्यांनी हे बाशिंग घेऊन आले, तर ते आता बांधून आपण श्रद्धाला इथे मा म्हणजे लग्न मंडपात घेऊन जायचं, म्हणजे हॉलमध्येच आहे लग्न, त्यामुळे तिथे घेऊन जायचं. तर इथे अशी लगबग सगळ्यांची प्रोग्राम असलो की गड लग्नाचा प्रोग्राम असेल तर गडबड गडबड ही होतेच, तुम्हाला माहितीच आहे सगळ्या घरांमध्ये को लग्नाचा प्रोग्राम असेल, कोणताही प्रोग्राम असेल तर गडबड ही आपली होतच असते. तर तशीच इथे ल लगबग चालू झालेली आहे. आणि त्यानंतर हळदी कुंकूचा प्रोग्राम म्हणजे साडी घेऊन आलेल्यांना आता हळदी कुंकू पण देत आहेत. आणि ते आता अक्षताचा टाईम पण झालेला आहे आणि आता तिला आपण फायनली मंडवळ्या बांधून आता मंडपामध्ये पाठवणार आहोत. पहिल्यांदा गालबोटं लावून घेतोय तिथे, म्हणजे गालाला इथे हळ हळद कुंकू लावायचं, त्यानंतर तांदूळ चिपकवून ठेवायचे. तर हे असे गालबोटं लावतात. त्यानंतर आता अक्षताचा टाईम झालेला आहे, तर आता आपण डायरेक्टली भेटू मंडपामध्येच.
नाही बसू दे तिथे, बसू दे दोन मिनिट.
इथे तांदूळ घालतात.
थांब देते.
हे घ्या.
तांदूळ दे, याच्या हातात तांदूळ दे.
पाणी देऊ?
स्वस्ति
गोटी भरली माहेरची ओटी भरली.
गणनायकं गजमुखौ मोरेश्वरौ सिद्धिदं
आता रडू येतं ए लता,
बल्लालो मुरुडौ विनायकमहौ
काय वया? ओटी ओटीच बांधायची ना?
चिन्तामणौ
ओटीच बांधायची ना ओटी? हो, ओटीच बांधायची असते.
त्रिनेत्रात्रिं गिरिजात्मकौ सुवरदौ विघ्नेश्वरौ ऊर्ध्वरौ लम्बोदरा गणवन्तो गणपते कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल।
साखर फोडायची. ए बघ श्रद्धा. घटले बांधा. एक हात पकडायचा. ह्या मंडवळ्या ह्याच्यावर बांधायचं, मग लागत नाही. आता बांधलात ना? बांधा.
सावधान.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया सर्वंग महासुर नदी गाता गया गंडकी कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
परस्पराहुनी तशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे एकची होत ती वरवधू आजन्मजाच्या मुळे ते येईश कृपे घडून सदनी मा
श्रद्धा,
नरहरी पर्यंतदा
हायलाइट्स छान दिसत आहेत ना हेअरस्टाईल मध्ये. हम्म, छान वाटत.
आले मूळ मनोनियात प्रथम जे श्रद्धा निगे.
मंजुषा, ही का रडते?
घटी समीप नवरा घेवोनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतःपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे.
आणि म्हणायचं प्रतीक. Hello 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 hello. आणि म्हणायचं प्रतिगृह्यता. पण दादा प्रतिगृह्णामी. तुझ्या खांद्यावर हात ठेव. आता म्हण प्रतिगृह्णामी. काय मी माझी कन्या विधिवत
आई छान दिसतं भाई.
नाही, असं नको करू. नाही, तुम्ही आदेश द्या याच्यापैकी कोणी गाठ मारायची तुम्ही सांगा. आई आई आता मंगळसूत्र ठीक आहे. वाई नमस्कार कर. आता मंगळसूत्राला उचल. हो, उजव्या हाताने, डावा हाताने उचल. डावा हा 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 उचल, बाजू उचल. अरे उचल ना, उचल. आणि या हाताने हे घे, तिकडून घे. हा, आता बरोबर. आता ते बॅलन्स नीट धर ना. घाबरलाय तो. घाबरलाय. आता समोर धर. हे सांग ना तुला हवा तसं. आता मंगळसूत्र तिला घालायचं आहे. मग तुम्ही
थोडं पुढे पुढे धर, पुढे धर, पुढे धर, पुढे धर. वाटल्यास मागून घे वाट. ओके.
आई काय आलं?
थोडं अजून मंगळसूत्र पुढे. थोडासा थोडंसं वरती जाऊ दे मंगळसूत्र. मंगळसूत्र वरती जाऊ दे.
हरी नारायणाय नमः. सर्वोपचारार्थ गंधाक्षरपुष्पं समर्पयामि, नमस्करोमि. आता तो हे करायचं, हळदी कुंकू द्या, हळदी लावून घ्या. ती इकडे लावायचं.
एकमेकांना लावून
तुला
काय करायचं
सप्तपदी हे, सप्तपदी हे रोज चालते तुझ्यात वेते, शतजन्मीचे हो माझे नाते. सप्तपदी हे रोज चालते तुझ्यात वेते, शतजन्मीचे हो माझे नाते. हळव्या तुझिया करात देता, करांगुली ही रूप गोजरी. हळव्या तुझिया करात देता, करांगुली ही रूप गोजरी. गोड शिरशिरी पुरात फुलता, गोड शिरशिरी पुरात फुलता, स्पर्शाने जे
श्रद्धाच लग्न पण झालं मस्त असं. व्हिडिओ काही शूट करता आला नाही कारण की खूप गडबड गडबड झाली. आपल्याला फोटो पण करायचे म्हणजे मेकअप पण करायचा होता, तर त्यामुळे व्हिडिओ काही शूट करता आला नाही. आणि जेवढा व्हिडिओ शूट केला आहे तो तुमच्यासोबत मी नक्की शेअर करते. आणि आता पोहोचलेलो आहे आम्ही बदलापूरवरून ट्रेन पकडून पोहोचलेलो आहे आम्ही ठाणा स्टेशनला. तर इथे बघा, इथे दादा, वहिनी,
थंडो द्यावा माका वायच.
परी
थंडो द्यावा.
आणि मंथन. इथे चिराग गेलाय. आज आहे वरदचा बड्डे. वरदचा म्हणजे माझ्या छोट्या नंदेच्या मुलाचा बड्डे, मुलग्याचा. तर तिकडे गेलाय चिराग, तर त्यामुळे तुम्हाला दिसत नाही आता. आणि आता आम्ही चाललोय घरी. तर व्हिडिओच्या शेवटला मी फोटो देईन सगळे लग्नामध्ये जे शूट केलेले आहे, जे मेकअप केलेला आहे त्याचे, कारण की मेकअप काय असं पूर्ण मला शेअर करता नाही आला.
क्या अपने और एक बॉटल है अपने पास.
तर मस्त असं झालं व्यवस्थित लग्न. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.
सांसों ने बांधी है डोर पिया, तोहरे लिए हमरा धड़के जिया. सांसों ने बांधी है डोर पिया, तोहरे लिए हमरा धड़के जिया.
रह रह के दिल मेरा थम सा गया, छू के मुझे तूने जब ये कहा,
गोरिया मैं तेरे संग जिंदगी बिताऊंगा, रब से ये मैंने है वादा किया.
सांसों ने बांधी है डोर पिया.